प्रकाश चल आपल्याला व्हिडिओ बनव चल हां ठीक आहे ममा चला चाललो चला तिकड हांधाळाय का हा अभी अंधाय करा फ्री फायर हा अबे अंधा कैसे ना, तारौ तारौ ना हो एक तो मैंने तुझे बताया नी आकुला नहायन रे

मोलाली आजाद अंगावरून गाडी घातला असतो बे हे आमचा मामा शंभर वेळा चुकतय एक व्हिडिओ करायला दोन तास लावतोय हे बघ आमच शी खड्ड्यात पडला असतो की तुला अंधार असला असतो तर तुला खड्ड्यात पडला असतो हे आता दोन मिनिटात विसरते अजूनही

ಈಗ ಹೋಗು ಅಲ್ಲಿ ಹಳವಾ ಅಲ್ಲಿ ನಿಂದ್ರ ಸಾಕತ್ ನೀನಿರ್ಬೇಕು ನಾನು ಹೇಳಿ ನಾ ಇಲ್ಲಿಂದ್ರೆ ತಿನ್ನಿ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ನಿಂದ್ರು ನಿಂದ್ರ ತಿನ್ನ

Hello。